तर चला, आज आपण वडज धरणावर जाऊ. वडज धरणावरती फिरण्यासाठी गाडीवरती जाऊ. आमच्याकडला निसर्ग बघू शकता, एकदम हिरवागार बघू शकता. द्राक्षाचा बाग सुद्धा आहे. डोंगर बघू शकता तुम्ही, अतिशय हिरवगार असं वातावरण शकता तुम्ही. धरण अतिशय मोठं आहे. नदी बघू शकता. हे बघा, नदीच्या जवळ आलेला आहे मी आणि समोरच धरण दिसतंय, तुम्ही बघू शकता. समोर बघा, गेट दिसतोय. तर आपण धरणावरती जाऊ. समोर धरण आहे. हे बघा, पाणी दिसतंय. चौबाजूनी तुम्ही डोंगर बघू शकता. धरणाच्या जवळ आलोय. पाणी तुम्ही बघू शकता, भरपूर मोठं असं धरण आहे. 3 किलोमीटर लांबीचं हे धरण आहे, तुम्ही बघू शकता. अतिशय लांब असं धरण आहे, 3 किलोमीटर लांबी आहे या धरणाची. आणि हे जे सर्व पाणी बघू तुम्ही शकता, अतिशय पाणी या धरणात. अजून काही धरण भरलेलं नाही. जवळपास आलोच आहे आपण धरणावरती, पोचलेलो आहे धरणावरती. धरणाच्या खाली आलेलो आहे मी. मी कॅनेल हा दाखवणार आहे तुम्हाला. अशा प्रकारे हा कॅनेल आहे बघा, तुम्ही बघू शकता. आणि कॅनेलला पाणी चालू आहे, हे बघा, अतिशय जोरात असं. हे बघा व्हिडिओमध्ये. अशा प्रकारचा कॅनेल आहे. बघू शकता तुम्ही.
हे बघू शकता तुम्ही पाणी. या अशा प्रकारचा हा वडज धरणाचा कॅनेल आहे, तुम्ही बघू शकता. आणि हे बोगदे तुम्ही बघा, अशा प्रकारचे हे बोगदे धरणाच्या खाली तुम्ही बघू शकता. मच्छीमार सुद्धा बघण्यासाठी मिळते. या अशा प्रकारचे दरवाजे या वडज धरणाला तुम्ही बघू शकता. आणि ही टाकी, 5 बोगदे या वडज धरणाला. हे अशा प्रकारचे बोगदे आहे आणि हा कॅनेल आहे धरणाचा. आणि आगीमोळ मधमाशा उठल्यामुळे पुढे काही जाता येणार नाही. तुम्ही बघू शकता इथे मधमाशा आहे आगीमोळ, त्याच्यामुळं पुढे काही जाऊ शकत नाही. हे अशा प्रकारचं वडज धरण. वरती बघू शकता तुम्ही, धरणाच्या वरती कॅनेल आहे इथं खाली तुम्ही बघू शकता. आणि हे जे बोगदे आहे, ह्या बोगद्यांची ज्या मसनी ज्या आहे या छोट्या घरांमध्ये.
या अशा प्रकारचे जी घरं आहे त्या बोगद्यांच्या म्हणजे दरवाजे आहे, त्या दरवाज्यांच्या मसनी ह्या घरामध्ये. आणि वरचा भाग असा आहे. पूर्ण पाणी. या गेटपर्यंत या धरणाचा मधला भाग म्हणजे तिथं दरवाजे आपण बोगदे म्हणतो ते दरवाजे या भागामध्ये तुम्ही बघू शकता. अशा प्रकारचं हे वडदचं धरण मीना नदीवरती असलेलं.